फक्त शेवटचा शब्द बोलतो, लय वेळ घालण्यापेक्षा. हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोरावं? तासभरात ते आपल्याला जी आर द्यायलेत. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जी आर काढायले.
आठशे बावन्न केसेस माग घेतला आपण आता.
हा,
राहिल्या चार एकशे आहे ते
पहिल्यांदा लेखी देत होते आपल्याला, ते आता जी आर काढायले. प्रत्येकाचा जी आर काढा एक एक.
नाही, एकच कॉपीचं देऊ सगळं ते.
हा, सगळ्याचा जी आर जमन ना, जमन ना?
शासन निर्णयच ना आपण.
मला वाटतं हे दोन गॅझेटियरचे वेगळे गाव राजे साहेब. हा, नाही नाही, गॅझेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार आहे?
प्रोसिजर एकच आहे, त्या त्या पातळीवर त्याचा विभाग तो विभाग कार्यवाही करणार ना. त्यामुळं मेजर मेजर जो गाय मेजर
खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपं घुसू आपण, कशाला अडचण आहे, तुम्हाला नको आम्हाला नको. दोन्ही गॅझेटियरचे वेगळा वेगळा जी आर काढा, दोन ते दोन जी आर घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅझेटियरचा वेगळा. हा? आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक, म्हणजे तीन एकूण जी आर काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको. बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतोय, आमच्या नाही. अठ्ठावन्न लाख नोंदीत झालं, पोरावर बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलंय, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं का पोराव? काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते जी आरच नाही आणला तर मग काय करायचं?